हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहोत आम्ही पुण्यामध्ये गणपती पाहायला आणि चला आज तुम्हाला मी पाच मानाचे गणपती दाखवते. तर आता आम- आम्ही आलेलो आहोत पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपती, जे पुण्याचे ग्रामदैवतही आहे. पुण्यातील गणेशोत्सव म्हणजे पुणेकरांच्या अगदी हृदयाच्या जवळचा विषय. या गणेशोत्सवाला खूपच ऐतिहासिक महत्त्व आहे. तर पुण्याचा पहिला गणपती म्हणजे जो आहे आपला कसबा गणपती आणि हे पुण्याचे ग्रामदैवत आहे. आणि ही मूर्ती स्वयंभू असून जिजामातांच्या घराच्या शेजारी ही मूर्ती सापडली होती. त्यांच्या घराच्या शेजारी विनायक ठकार म्हणून एक कुटुंब होते, त्यांच्या घराजवळ ही मूर्ती सापडलेली होती. आणि सोळाशे छत्तीस ते सोळाशे एकोणचाळीसच्या दरम्यान या गणपतीचे मंदिर बांधले गेले होते. पुण्यातील गणेशोत्सवामध्ये या मूर्तीला पहिला मान आहे, त्यामुळे पुण्यातील पहिला मानाचा गणपती म्हणजे कसबा गणपती. आणि बघा किती सुंदर आणि छान मूर्ती आहे ही. यावर्षी कसबा गणपतीचं डेकोरेशन हे अष्टविनायकमधील बल्लाळेश्वर पाली या गणपती बाप्पांच्या मंदिराचं डेकोरेशन होतं. तर आता आपण आलेलो आहोत मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती. तर या गणपती बाप्पांचं डेकोरेशन हे कोल्हापूरची श्री महालक्ष्मी आई हिच्या मंदिराचं डेकोरेशन होतं. तर आल्या आल्याच श्री महालक्ष्मी देवीचा सुंदर असा मुखवटा आणि त्याच्यामागे गणपती बाप्पांची मूर्ती इतकं छान दिसत होतं. आणि इथं आम्ही दर्शनाला गेल्यावरती ढोल ताशांचा क कला प्रदर्शित चालू होती. तर या ढोल ताशांच्या नादामुळे आणि सुंदर अशा गणपती बाप्पाच्या सुबक मूर्तीमुळे इतकं छान वातावरण तयार झालं होतं. आणि ही ढोल ताशांची कला हे सर्व आपल्याला गणपती बाप्पांच्या दिवसांमध्येच पाहायला मिळते आणि खूपच छान वाटतं. या लोकांमुळेच आज आपली ढोल ताशांची कला टिकून आहे.
तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवी आहे आणि ह्या देवीवरूनच गणपती बाप्पांना तांबडी जोगेश्वरी गणपती म्हटलं जातं. पुण्यातल्या दुसऱ्या मानाच्या गणपतीमध्ये हे प्रतिष्ठित गणपती मानले जातात. आणि आता आपण आलेलो आहोत मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती. तर आम्ही तांबडी जोगेश्वरीपासून थोडं पुढं आलो तर अगदी एक मिनिटाच्या अंतरावरच या गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर आम्ही पहिल्यांदा मंदिरातील प्राणप्रतिष्ठित मूर्तीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर त्यांनी जे मस्त गुरुजी तालीम मंडळांनी गणपती बाप्पांसाठी जे छान मंडप डेकोरेशन केलं होतं तिथेही गणपती बाप्पांची अशीच सेम मूर्ती आहे, तिथे जाऊन दर्शन घेतलं. हे आहेत मानाचे तिसरे गणपती गुरुजी तालीम. तर या गणपती गणपती बाप्पांची स्थापना ही अठराशे सत्तावन्नमध्ये केली गेली होती आणि जेव्हा टिळकांनी गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव करण्याचं ठरवलं तेव्हा पुण्यातील पहिलं मंडळ म्हणून गुरुजी तालीम मंडळ ओळखलं जातं. याची स्थापना भिकूजी शिंदे यांनी केलेली होती. तर इथलं डेकोरेशन हे काशी विश्वेश्वर महादेव यांचं होतं. तर सर्वीकडं एकदम शिवमय वातावरण होतं आतमध्ये. खूपच छान मंदिराचं डेकोरेशन होतं. आणि बघा बाप्पांची मूर्ती किती छान सुंदर सजवलेली आहे. त्यांना सोन्याचे कानातले, मोदक हातामध्ये, मुकुट आणि ते उंदीर मामावरती विराजमान आहेत. तर खूपच सुंदर असं दर्शन झालं. आणि सोमवार असल्यामुळे त्या दिवशी गर्दी होती पण एवढी जास्त नव्हती, त्यामुळे आमचं खूपच छान दर्शन झालं. पाचही गणपती बाप्पाने आम्हाला खूप छान दर्शन दिले. तर बघा उंदीर मामावरती किती छान बसलेत आपले गणपती बाप्पा, किती क्यूट दिसत आहेत ते. असं काशी विश्वेश्वरांचं डेकोरेशन होतं या बाप्पांचं. तर हे तिसरे प्रतिष्ठित मानाचे गणपती आहेत. आणि हा आहे आपला मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग महागणपती. आणि हे तर आपल्या बायकांचं आवडतं ठिकाण आहे तुळशीबाग. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन बघा महागणपतीचं किती सुंदर केलेलं आहे. आणि हे यांचं प्राणप्रतिष्ठापनेचं एकशे पंचवीसावं वर्ष होतं.
तर यांनी वृंदावन डेकोरेशन साकारलेलं आहे आणि असं वाटत होतं की पुण्यामध्ये खरंच वृंदावन अवतरलेलं आहे. जागोजागी राधाकृष्णांच्या मोठ्या मोठ्या छान पेंटिंग्स, त्यांचे चित्र आणि छान असे मोर, खूप सुंदर. असं वाटत होतं की राधाकृष्ण स्वतः येऊन इथे रासलीला करत आहेत. तर हे सर्व करायचं म्हणजे त्यांची कितीतरी महिन्यांची मेहनत, कला, खूप खूप कष्ट ह्या सर्वांनी असे सुंदर डेकोरेशन साकार होतात. तर बघा इथं तुम्ही किती सुंदर डेकोरेशन आहे. मला जेवढं काही शूट करता येईल आणि जेवढं व्यवस्थित दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रत्येक भिंतीवरती राधाकृष्णांचं एक वेगळं चित्र आणि त्यांची रासलीलेची एक वेगळी कहाणी सांगत होती. खूपच सुंदर डेकोरेशन होतं हे. या मंडळाची कितीतरी दिवसांची मेहनत, कला, तर हे छान मस्त ह्या डेकोरेशनमध्ये उतरलेलं आहे हे दिसतच होतं. तर त्यांनी गाभाऱ्यामध्ये राधाकृष्णाची छान मूर्तीही बसवलेली होती आणि आम्ही गेल्यावरती तिथे आरती चालू होती आणि योगायोगाने आम्हाला मानाचा दुसरा गणपती आणि चौथ्या गणपतीची आरतीही भेटली. तर बघा हे गणपती बाप्पांची मूर्ती ना खूपच मोठी आणि सुंदर आहे. तर आपण तुळशीबागेत गेल्यावर जाता येता आपलं दर्शन होतच असतं इथे. खूपच छान डेकोरेशन केलेलं होतं. जागोजागी राधे राधे असं लिहिलेलं होतं. इथं गणपती बाप्पा आहेत ना, त्यांच्या शेजारीच इथे एका कोपऱ्यामध्ये राधाकृष्ण एका झोक्यावरती झोका घेत होते, त्यामुळे तर ते आणखीनच सुंदर दिसत होतं डेकोरेशन. आणि किती ठिकाणी त्यांनी मोरांचा उपयोग केलेला आहे. जसं की वृंदावनमधला वृंदावनमधील मधुबन इथं अवतरितच झालेलं आहे आणि श्रीकृष्णांची रासलीला इथे चालत आहे. खूप सुंदर झालेलं होतं सगळं आणि आमचं दर्शनही खूप छान झालं.
दे निर्धन को माया, बांझन को पुत्र दे, निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता तेरी पार्वती पिता महादेवा, माता तेरी पार्वती पिता महादेवा. लड्डून का भोग लगे संत करे.
आणि आता आपण आलेलो आहोत शेवटचा गणपती, मानाचा पाचवा गणपती, केसरीवाडा गणपती. या गणपती बाप्पांची स्थापना ही लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये केलेली होती. तर बघा तुम्ही किती गर्दी होती गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. तरीही आमचं खूप छान दर्शन झालं इथे. हे ठिकाण गणेशोत्सवाचे जन्मस्थान म्हणून ओळखले जाते. विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाटक, संगीत आयोजित केले जातात इथे. सामाजिक सुधार आणि राष्ट्रवादी भावना या उद्देशाने टिळकांनी गणेशोत्सव सुरू केलेला होता. तर इथे पहा तुम्ही किती सुंदर गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या गळ्यात जो सोनचाफ्याचा हार आहे ना, त्याचा सुवास तर इतका सुंदर दरवळत होता ना सगळीकडे, खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. तर असा हा पाच मानांच्या गणपतीचा माझा व्हिडिओ होता. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पाच मानांच्या गणपतीचं दर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.